विधानसभा निवडणुकीत भरघोस यश मिळवून महायुतीने सत्ता स्थापन केली. भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. पण आता भाजपचे असे कोणते नेते आहेत ज्यांना मंत्रिपद मिळणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहू. नमस्कार, मी निलेश आणि तुम्ही पाहताय निलेश बडे युट्यूब चॅनल. महायुती सरकारमध्ये भाजपकडून मंत्रिपद दिलं जाणार आहे. त्याच्यातील पहिलं नाव येतं ते म्हणजे चंद्रशेखर बावनकुळे. महाराष्ट्राचे सध्याचे भाजपचे प्रदेशाध्यक्ष असणारे चंद्रशेखर बावनकुळे यांना यावेळेस भाजप सरकारमध्ये सामील करून घेणार आहे. भाजप चंद्रशेखर बावनकुळे यांना कॅबिनेट मंत्रिपद देणार आहे. सुधीर मुनगंटीवार. लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर सुधीर मुनगंटीवार यांनी विधानसभा निवडणूक लढवली. विधानसभा निवडणुकीत निवडून आल्यानंतर आता भाजप सुधीर मुनगंटीवार यांना सुद्धा मंत्रिमंडळात स्थान देणार आहे. चंद्रकांत पाटील. भाजपचे माजी प्रदेशाध्यक्ष असणारे चंद्रकांत पाटील यांना सुद्धा भाजप यावेळेस मंत्रिमंडळात स्थान देणार आहे. गिरीश महाजन. जामनेर विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले भाजपचे संकटमोचक अशी ओळख असणारे गिरीश महाजन यांना भाजप पुन्हा मंत्रिमंडळात संधी देणार आहे. राधाकृष्ण विखे पाटील. शिर्डी विधानसभा मतदारसंघाचे आमदार राधाकृष्ण विखे पाटील यांना पुन्हा भाजप मंत्रिमंडळात स्थान देणार आहे. पंकजा मुंडे. लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडे यांचा पराभव झाला होता. त्यानंतर भाजपने त्यांना विधान परिषदेवरती घेतलं. आता भाजप ओबीसी चेहरा म्हणून पंकजा मुंडे यांना मंत्रिपद देणार आहे. रवींद्र चव्हाण. डोंबिवली विधानसभा मतदारसंघाचे आमदार रवींद्र चव्हाण यांना सुद्धा भाजप मंत्रिमंडळात स्थान देणार आहे. देवयानी फरांदे. नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले भाजपचे आमदार देवयानी फरांदे यांना सुद्धा भाजप यावेळेस मंत्रिमंडळात स्थान देऊ शकतं. अतुल सावे. छत्रपती संभाजीनगर पूर्व विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले भाजपचे आमदार अतुल सावे हे मागील सरकारमध्ये सुद्धा मंत्री होते आणि अतुल सावे यांना या सरकारमध्ये पण पुन्हा मंत्रिपद मिळण्याचे चान्सेस आहेत. मंगल प्रभात लोढा. मलबार हिल विधानसभा मतदारसंघाचे आमदार मंगल प्रभात लोढा यांना यावेळी सुद्धा भाजप मंत्रिपद देऊ शकतं. जयकुमार रावल. सिंदखेडा विधानसभा मतदारसंघाचे आमदार जयकुमार रावल यांना यावेळेस भाजप मंत्रिमंडळात संधी देणार आहे असं बोललं जातंय. राहुल कुल. दौंड विधानसभा मतदारसंघाचे आमदार राहुल कुल यांना सुद्धा भाजप यावेळेस मंत्रिमंडळात संधी देणार आहे. आशिष शेलार. माजी मंत्री व मुंबईचे अध्यक्ष असणारे आशिष शेलार यांना सुद्धा भाजप मंत्रिमंडळात संधी देणार आहे. नितेश राणे. भाजपचे ज्येष्ठ नेते नारायण राणे यांचे पुत्र नितेश राणे यांना सुद्धा यावेळेस मंत्रिमंडळात संधी मिळू शकते. संभाजी निलंगेकर. निलंगा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांना सुद्धा मंत्रिमंडळात स्थान मिळू शकतं आणि भाजपकडून मंत्रिमंडळात संधी मिळू शकते असे शेवटचं नाव आहे ते म्हणजे शिवेंद्र राजे भोसले. सातारा विधानसभा मतदारसंघातून 5 वेळा निवडून आलेले आमदार शिवेंद्र राजे भोसले यांना यावेळेस भाजप मंत्रिमंडळात संधी देणार आहे. मित्रांनो, हे होते भाजपचे संभाव्य नेते ज्यांना मंत्रिमंडळात स्थान मिळू शकतं. तुमच्या मते आणखी कोणत्या नेत्यांना भाजपने मंत्रिपद दिलं पाहिजे, मला कमेंट करून नक्की सांगा. त्याबरोबरच आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.